जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन आणि भन्नाट व्हिडिओसोबत आली आहे. तर म्हटलं चला, बरेच दिवस कुठे बाहेर नाही गेलो, तर आज सुट्टी देखील होती संडे, आणि रियाला पण बरेच दिवस झालं कुठे नेलं नव्हतं. तर म्हटलं चला, पुण्यात उद्यान बरेचसे आहेत, त्यापैकी एक ना असं वेगळ्या प्रकारचं म्हणजे वेगळ्या थीमचं उद्यान आहे, ते म्हणजे Jijamata उद्यान ज्याचं नाव आहे, ज्याला की Dinosaur Park देखील म्हटलं जातं. आणि संपूर्ण पुण्यात हे एकमेव उद्यान आहे जे डायनासॉर थीमवर बनवलं गेलेलं आहे. ब-, मागे ना बरेच दिवस हे उद्यान बंद होतं, पण आता चालू झालंय आणि बरेचसे ह्याचे व्हिडिओज मी बघितलेले आहेत. इतकं मस्त आणि दिसायला सुंदर आहे ना, तर म्हटलं चला जसं व्हिडिओमध्ये दिसतंय तसंच प्रत्यक्षात आहेत का आपण जाऊन बघूया आणि तुमच्यासोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करूया, म्हणजे तुम्हाला कधी जायचं असेल तर सोपं पडेल ना व्हिडिओ बघून जायला. तर चला पटकन जाऊया आपण आता तिथे. तर ना पार्कच्या एंट्रन्सच्या बाजूलाच बरेचसे फूड स्टॉल आहेत, तिथे तुम्ही ना बरंच वेगवेगळ्या प्रकारचं फूड एन्जॉय करू शकता, तेही अगदी अफोर्डेबल प्राईजमध्ये. आणि लहान मुलांसाठी खेळण्याची देखील सोय इथे आहे बाहेरच. त्याचसोबत लहान मुलांसाठी बलून, सॉफ्ट टॉय असं सगळं काही इथे तुम्हाला भेटेल. तर ना इथे सॅ-, सॅटर्डे संडे येणं अगदी अवॉइड करा, because ना रश बघा किती जास्त आहे. अर्धा तास आम्ही लाईनमध्ये तिकीटच्या उभं राहिलो, त्यानंतर आम्हाला जाऊन तिकीट भेटलं. तर तुम्ही ना असं ऑफ डेजमध्ये येऊ शकता, मंडे टू फ्रायडे इतकी काही जास्त गर्दी नसते, पण सॅटर्डे संडेला खूप जास्त गर्दी असते. आणि Ticket Charges म्हणाल तर ॲडल्टसाठी ट्वेंटी रुपीज आहेत आणि लहान मुलांसाठी दहा रुपये, पण अगदी वर्थ it आहे हे तिकीट. ह्या गार्डनमध्ये एंटर करताच तुम्हाला चारी बाजूने हिरवळ, थंडगार वारा आणि समोरच भला मोठा डायनासॉर बघायला मिळेल. एका पॉइंटला तर हा महाकाय डायनासॉर खरा आहे की काय असं वाटायला लागतं. तुम्ही इथे उभे राहून ना मस्त मस्त फोटोज देखील क्लिक करू शकता. आणि हे बघा ना, हा डायनासॉर इतका मोठा आहे की त्याच्यासमोर माणसं अगदी छोटी छोटी दिसत होती.
And you know guys, best part म्हणजे इथे प्रत्येक डायनासोर हा वेगळा दिसतो. त्यांनी प्रत्येक डायनासोर समोर एक बोर्ड सुद्धा लावला आहे, त्यावर त्याची माहिती देखील त्यांनी लावलेली आहे, जसे की त्याचे नाव काय आहे, त्याची साईज, उंची, लांबी, वजन, त्याचे वैशिष्ट्य काय आहे, ते कसे दिसायचे, ते कुठे आढळून आले, हे सगळं काही त्यांनी एका बोर्डवर लावलंय. आणि खरं सगळी लोकं ना आवर्जून ते बोर्ड वाचत होते, त्यानंतर ते डायनासोर बघून त्याचे फोटोज वगैरे क्लिक करत होते. खरंच हे बोर्ड लावणं ना खूप जास्त छान वाटलं मला तरी. आणि गाईज, हा डायनासोर तो बघा ना, इतका लांब आहे, बापरे, कॅमेऱ्यामध्ये सुद्धा येत नव्हता. मी मनात एकच विचार करत होती, हे डायनासोर अगदी म्हणजे कधी होते आधीच्या काळात, म्हणजे कित्येक वर्षापूर्वी होऊन गेलेत, पण हे अक्षरशः असे समोर आले तर काय माणूस करणार राव, इतके मोठे होते ना. आपल्याला असं ते म्हणजे त्यांनी एक असं बनवलंय तरी पण आपल्याला इतकी भीती वाटते आणि अक्षरशः हे समोर आल्यावर काय होत असेल माणसांचं. मी हेच विचार करत करत पुढे डायनासोर बघत चाललेली. आणि या गार्डनबद्दल एक बेस्ट थिंग सांगायची झालं तुम्हाला तर ना, इथे जेंट्स आणि लेडीजसाठी वेगवेगळे वॉशरूम्स देखील आहेत, जे की खूप जास्त क्लीन आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय आहे. तर खरंच ही गोष्ट मला तरी खूप जास्त आवडली. आणि मी तुम्हाला एक सजेस्ट करेन ते म्हणजे जर तुम्हाला गार्डनमध्ये यायचं असेल ना तर संध्याकाळच्या वेळी या, म्हणजे सहा सातच्या नंतर संध्याकाळी ना इथली रोषणाई बघण्यासारखी असते. प्रत्येक डायनासॉरच्या इथे किंवा झाडाझुडपांना म्हणा सगळीकडे त्यांनी रोषणाई केलेली आहे, जे की संध्याकाळी खूप जास्त छान दिसतं. तसेच लहान मुलांना खेळण्यासाठी इथे स्वतंत्र गार्डन देखील आहे, जिथे ना छोटी छोटी मुलं खूप जास्त एन्जॉय करत होती. त्याचसोबत हे बघा, इथे ना डस्टबिन, क्यूट क्यूट असे डायनासॉर शेपमध्ये डस्टबिन होते. आपण बऱ्याचदा पेंग्विन शेपमध्ये वगैरे बघतो, पण हे Dinosaur park असल्यामुळे त्याच शेपचे डस्टबिन देखील होते. आणि बेस्ट पार्ट म्हणजे हे बघा, हे भलं मोठं कॅसल शेपमध्ये त्यांनी एक केलेलं आहे, ज्याच्या आतमध्ये तर खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. खूप भली मोठी लाईन लागलेली, म्हटलं चला आपण देखील जाऊन बघूया आणि आम्ही देखील लाईनमध्ये उभे राहिलो. आणि हा बघा इतका मोठा डायनासोर आहे, जो की अक्षरशः खरा वाटत होता. त्याच्या पोटात आतमध्ये ना सीडी होती, ज्याच्यासाठी सगळ्यांनी लाईन लावलेली आणि आतमध्ये सीडीतून चढायचं, बाहेरचा व्ह्यू एन्जॉय करायचा आणि घसरगुंडीच्या द्वारे खाली यायचं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे एन्जॉय करत होते ही राईड. आणि जसं की मी तुम्हाला म्हटलं, हा बघा हा व्ह्यू इतका मनमोहक आहे, डोळ्याचं पारणं फेडणारा व्ह्यू आहे हा. संध्याकाळी सातच्या नंतरचा बघू शकता, इतकं सुंदर वाटत होतं, अक्षरशः प्रत्येक गोष्टीकडे बघत राहावंसं वाटत होतं. तर जर तुम्ही पुण्यात असाल तर ना नक्की ह्या गार्डनला व्हिजिट करा. बाकीचा ॲड्रेस आणि डिटेल मी कॅप्शनमध्ये देते. Okay, bye.